हॅलो फ्रेंड्स, मी हर्षा, Harsha's kitchen मॅजिकमध्ये आज आपलं स्वागत आहे. आज आपण बनणार आहे एकदम रानभाजी स्पेशल, म्हणजे हेट्याची फुलं. कोणी याला हेडग्याची फुलं फुलंसुद्धा म्हणतात. सगळ्यात पहिले आपण ते स्वच्छ करून घेऊया. यातला जो मधातला पराग असतो तो काढून घ्यायचा आणि जे देठ असते ते सुद्धा काढून घ्यायचं. सग फक्त आपल्याला पानं म्हणजे फुलांच्या ज्या पाकळ्या आहेत त्याच यूज करायच्या आहे भाजीसाठी. एकदम छान बनते हे. आणि ही गावरान भाजी आहे, म्हणजे रानभाजी आहे ही. याची भजीसुद्धा बनतात. चला तर पहिले पाकळ्या या स्वच्छ पाण्याने आपण दोन पाण्याने धुवून घेऊया छान प्रकारे. तुम्ही हेट्याची पाने हेट्याच्या फुलाची भाजी कधी खाल्ली आहे का? ते कमेंटमध्ये कळवायला मला नक् कळवायला विसरू नका कमेंटमध्ये. चला तर आता पूर्ण पाकळ्या, फुलांच्या पाकळ्या आपण धुवून घ्यायच्या छान प्रकारे स्वच्छ. आणि फ्रेंड्स, आपण नाशिकमध्ये क्लाउड सर्व्हिस सुरू केली आहे, तर तुम्ही नाशिकमध्ये असाल तर ऑर्डर करू शकता. एकदा ऑर्डर नक्की करून पहा. चला तर भाजीसाठी आपण दोन मोठ्या आकाराचे कांदे चॉप करून घेऊया बारीक, आणि लसणाच्या कळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या ह्या लाक आपल्या दगडी खलबत्त्यामध्ये थोड्याशा बारीक करून घेऊया. दगडी खलबत्त्यामध्ये केल्याने त्याची टेस्ट आणखी छान होते. जुन्या काळात दगडी वस्तूंचाच यूज होत होता. आता आपण मिक्सर वापरतो, पण कधीकधी पाट्यावरच्या किंवा खलबत्त्यावरच्या, दगडी खलबत्त्यावरच्या आपण जे पेस्ट करतो त्यांनी भाजीची टेस्ट आणखी छान इम्प्रूव्ह होते. तुम्ही एकदा वापरून नक्की पहा. चला तर जास्त बारीक करायचं नाही आहे आपल्याला, फक्त थोडं ठेचून घ्यायचं आहे लसण आणि हिरवी मिरची, जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना त्याप्रमाणे. आणि समजा तुम्ही माझ्या व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भाजीची तयारी झाली आहे. आता कढईमध्ये तेल टाकायचं, जिरं टाकायचं, मोहरी टाकायची. ते तडतडली की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा, तो चांगला गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. आणि त्याच्यामध्येच आपण दोन मिनटं भाजल्यानंतर त्याच्यामध्येच आपण जे लसण आणि मिरचीचं पेस्ट म्हणजे कुटलेलं होतं दगडी खलबत्त्यामध्ये ते सुद्धा टाकायचं आणि ते सुद्धा छान प्रकारे भाजून घ्यायचं. याच्यामध्ये आपण दोन चमच तिखट टाकणार आहे, अर्धा चमच मीठ, धनिया पावडर आणि हळद टाकणार आहे. आणि जे पानं धु आपलं पाकळ्या होत्या फुलांच्या त्या टाकायच्या. याला कट करूनसुद्धा घेऊ शकता, पण मी त्या कट केल्या नाही आहे, तशाच टाकल्या आहे. आणि छान झाकून ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, दोन मिनटासाठी झाकून शिजवायची भाजी ही. आणि याच्यामध्ये आपल्याला दोन चमच बेसन टाकायचं आहे, त्याने आणखी छान लागते ही भाजी. दोन चमच बेसन टाकायचं वरून या भाजीमध्ये.
आणि पूर्ण भाजी शिजायला आपल्याला किमान फक्त पाच मिनटं लागतात. एकदम टेस्टी बनते. एकदा अशा प्रकारे हेट्याच्या फुलाची भाजी नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली ती. फ्रेंड्स, माझी व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ शेअर करा आपल्या फ्रेंड्ससोबत. आणि आणखी कोणते नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता, मी ते व्हिडिओ दाखवायला दाखवायचा नक्की प्रयत्न करेल. चला तर आता झाकून ही भाजी आपल्याला पाच मिनटं शिजून घ्यायची आहे. आता आपली भाजी एकदम रेडी आहे. चला तर या हेट्याचे फुलाची भाजी खायला एकदम टेस्टी झाली आहे. आणि पुढे मी कॉन्टॅक्ट नंबर प्रोव्हाइड केलाच आहे, तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल नाशिकमध्ये तर एकदा ऑर्डर नक्की करून पहा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.